श्री संत सद्गुरू देवावतारी बाळूमामा या चरित्र ग्रंथाचे क्रमशः वाचन. बाळूमामांचे बालपण. बाळाप्पा सुदृढ प्रकृतीचा होता. त्याचे खाण्यापिण्याकडे फारसे लक्ष नसे. तो हट्टी नव्हता. बाळाप्पाचा स्वभाव सर्वसामान्य मुलाहून वेगळा होता. तो चार पाच वर्षाचा झाला तेव्हा सामान्य माणसांना तो वेडसर आहे असे काही वेळा वाटे. तो एकांतप्रिय होता. दंगामस्करी किंवा वात्रटपणा हे अवगुण त्याच्यात नव्हते. या बालवयातही तो गंभीरपणे विचार करीत बसलेला आढळे. सवंगडी, भावंडे, मातापिता किंवा नातलग यामध्ये न रमता एकटा व चिंतनशील असा बाळाप्पा सामान्य माणसांना वेडसर वाटला तर नवल काय? घराबाहेरील लोकांनी खुळा बाळू असे टोपणनाव बाळाप्पाला या काळात बहाल केले होते. बाळाप्पा नेहमी आपल्या लहरीत दिसत असे. त्याची व्यायामाची पद्धत जगावेगळी होती. दोन्ही पायाने मागे मागे उड्या मारणे ही त्याची कसरत असे. सुमारे अर्धा किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत सलगपणे तो उड्या मारत असे. पुढे उड्या मारण्याची त्याची रीत अशीच होती. तो इतरांशी जेमतेम बोले. घरच्या मंडळीत फारच थोडा मिसळत असे. अशा एकूण प्रकारामुळे बाळाप्पाला भूत लागले आहे असे समजून वडील मंडळींनी मांत्रिक आणले. त्यांनी आपले प्रयोग केले. तथापि बाळाप्पा होता तसाच होता. देवर्षी, ज्योतिषी, बुवा, महाराज यांच्याकडून बाळाप्पाला झालेली बाधा काढण्याचे प्रयत्न होत होते. त्यापायी मिरचीचा धूर देखील त्याला खावा लागे. तो सर्व सोसत असे. त्याची तितिक्षा असामान्य होती. बाळाप्पाच्या बालपणातील समग्र हकीकत उपलब्ध नाही. तथापि त्याचे समवयस्क लोक सांगत त्यावरून काही माहिती खात्रीलायक मिळाली आहे. लहानपणी बाभळीच्या शिऱ्यावर ही माझी गादी असे म्हणत बाळाप्पा झोपत असे. काटेरी कुंपणाला टेकून बसून ही माझी खुर्ची असे म्हणत असे. एखाद्या वृक्षाच्या शेंड्यावर बसून हे माझे शिखर आहे असे बाळाप्पा म्हणत असे.